नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रवेशद्वार म्हणजेच मुख्य दरवाजासाठी काही सोप्या वास्तू टिप्स सांगणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये मुख्य दरवाजाला खूप महत्त्व दिले गेले आहे. मुख्य दरवाजाला कोणत्या दिशा सकारात्मक मानल्या जातात हे जाणून घेण्यासाठी वरील आय बटनावर लिंक केलेला माझा मागील व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घराचा मुख्य दरवाजा कसा असावा आणि घराच्या मुख्य दरवाजासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. चला जाणून घेऊयात घराचा मुख्य दरवाजा कसा असावा. मुख्य दरवाजा हा नेहमी जाड आणि घन लाकडाचा असावा आणि मुख्य दरवाजावर कोणत्याही प्रकारच्या भेगा नसाव्यात. हा दरवाजा तुमच्या घराच्या इतर दरवाजांच्या तुलनेत मोठा असावा. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी आयताकृती असावा. मुख्य दरवाजासाठी गोल आणि अनियमित आकार टाळावेत. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजासाठी दुहेरी दरवाजे सर्वोत्तम मानले जातात. मुख्य दरवाजा हा नेहमी घराच्या आत उघडला पाहिजे. अनेक घरांमध्ये मुख्य दरवाजाला जोडलेला एक सुरक्षित दरवाजा असतो जो घराच्या बाहेर उघडतो. तर अशा परिस्थितीत तुम्हाला खात्री करावी लागेल की मुख्य दरवाजा आणि सुरक्षा दरवाजाचे बिजागर एका बाजूला आहेत का. म्हणजेच जर मुख्य दरवाजाच्या कड्या उजव्या बाजूला असतील तर सुरक्षिततेच्या दरवाजाच्या कड्या देखील उजव्या बाजूलाच असाव्यात. मुख्य दरवाजावर नेहमीच चौकट असावी, कारण उंबरठा आपल्या घराची सीमा निश्चित करतो. आजकाल उंबरठा हा ग्रॅनाइट आणि संगमरवरी बनवला जातो, पण वास्तुशास्त्रामध्ये लाकडाच्या उंबरठ्याला चांगले मानले गेले आहे, कारण लाकूड हा नैसर्गिक पदार्थ आहे आणि त्यात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते आणि हे प्रवेशद्वारावरच नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन घरात प्रवेश करण्यापासून रोखू शकते आणि घरातील जी चुंबकीय ऊर्जा असते ती घरातच राखून ठेवते. उंबरठ्यासाठी काळ्या रंगाचा वापर करणे टाळा आणि घरामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन दरवाजे असतात. येथे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे की जो दरवाजा सकारात्मक दिशेने येतो तो मुख्य दरवाजा म्हणून वापरला जावा. दुसऱ्या प्रवेशद्वारासाठी दक्षिण दिशेचा दरवाजा टाळावा. मुख्य दरवाजावर एखादा योग्य प्रकाश असलेला बल्ब लावावा, म्हणजेच मुख्य दरवाजावर अंधार नसावा आणि त्यामुळे मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि गोंधळमुक्त ठेवावा. आता जाणून घेऊयात घराच्या मुख्य दरवाजासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. मुख्य दरवाजा हा काचेचा नसावा. मुख्य दरवाजासाठी दरवाजे किंवा स्वतः बंद होणारे दरवाजे करणे टाळा. मुख्य दरवाजावर जास्त कोरीवकाम टाळा, कारण या कोरीवकामामध्ये धूळ जाऊन बसते, ज्यामुळे घरात प्रवेश करणारी ऊर्जा अडवली जाते. मुख्य दरवाजावरील कृत्रिम तोरण नियमितपणे स्वच्छ करणे जरुरी आहे, कारण त्यावर धूळ जमा होते आणि त्यामुळे घरात येणारी सकारात्मक ऊर्जा अडवली जाते. आणि जर तुम्ही तोरणासाठी ताजी फुले वापरत असाल तर ती फुले सुकल्यानंतर ते तोरण त्वरित काढून टाका.
घराच्या प्रवेशद्वाराच्या परिसरात आरसे आणि जड फर्निचर मुख्य दरवाजाच्या अगदी समोर ठेवू नये, कारण आरसे हे वस्तू परावर्तित करतात. त्यामुळे घरात प्रवेश करणारी सर्व ऊर्जा परावर्तित होते. मुख्य दरवाजावरील जड फर्निचर देखील ऊर्जेच्या प्रवाहाला प्रतिबंधित करतात. जर तुमचा मुख्य दरवाजासमोर रिकामी भिंत असेल, म्हणजेच जर कोणी मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करत असेल तर त्याचे तोंड रिकामी भिंतीकडे असेल तर ती भिंत रिकामी ठेवू नका, त्या भिंतीला सजवा. जर तुमचे घर डुप्लेक्स असेल तर या मुख्य दरवाजावर शौचालय नाही याची खात्री करा. मुख्य दरवाजासमोर कधीही सेप्टिक टँक नसावा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर दुसरा दरवाजा नसावा. तसेच तुमच्या मुख्य दरवाजासमोर जिना, लिफ्ट, इलेक्ट्रिक पोल, कचराकुंडी नसावी. पण या गोष्टी तुम्ही टाळू शकत नाही तर त्यांच्यासाठी काही सोप्या वास्तू टिप्स किंवा उपाय आहेत, त्याविषयी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या माहितीचा फायदा सर्वांना होईल. आणि काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.